फक्त सात दिवसात तुमचं नशीब बदलू शकतं. कोणाचं नशीब फुलणार आणि कोणाला सावध राहायला लागणार, जाणून घ्या आत्ता लगेच. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत चौदा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या संपूर्ण आठवड्याचे राशी भविष्य. सुरुवात करण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न, तुम्हाला कुठल्या राशीचे भविष्य डिटेलमध्ये ऐकायचं आहे? कमेंटमध्ये ती रास नक्की लिहा. पुढील व्हिडिओत त्या राशीवर डिटेलमध्ये भविष्य सांगेन, खास तुमच्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. पहिली राशी आहे मेष. कामात नवे बदल संभवतात. पैशांची अचानक आवक होणार आहे. उपाय, मंगळवारी हनुमान मंदिरात प्रसाद चढवा. पुढील राशी आहे वृषभ. नात्यांमध्ये जपून बोला, आर्थिक प्रगती होईल. उपाय, बुधवारी मुलांना पुस्तके दान करा. पुढील राशी आहे मिथुन. विद्यार्थ्यांना यश मिळेल. प्रवासाचे योग आहेत. उपाय, शुक्रवारी देवीला पांढरे फूल अर्पण करा. पुढील राशी आहे कर्क. जुन्या अडचणी सुटतील. खर्चावर लक्ष द्या. उपाय, सोमवारी शिवलिंगावर दूध अर्पण करा. पुढील राशी आहे सिंह. वरिष्ठांकडून कौतुक होणार आहे. कामात गती येईल. उपाय, रविवारी सूर्याला जल अर्पण करा. पुढील राशी आहे कन्या. सुरुवात थोडी धीमी होईल, पण शेवटी यश नक्की. उपाय, गुरुवारी पिवळे फळ दान करा. पुढील राशी आहे तूळ. आर्थिक स्थैर्य उत्तम, संबंध गोड होतील. उपाय, शुक्रवारी महिलांना हळदी कुंकवाचे दान करा. पुढील राशी आहे वृश्चिक. गोपनीय शत्रूपासून सावध राहा. मानसिक तणाव कमी करा. उपाय, शुक्रवारी काळे तिळाचे दान करा. पुढील राशी आहे धनु. नवे मित्र भेटतील. विवाह योग्यांसाठी शुभ काळ. उपाय, गुरुवारी पिवळे वस्त्र दान करा. पुढील राशी आहे मकर. कामात विलंब होईल, पण निकाल तुमच्याच बाजूने असेल. उपाय, शनिवारी काळे वस्त्र परिधान करा. पुढील राशी आहे कुंभ. नोकरीत बदलाचे संकेत दिसतायत. आरोग्याकडे लक्ष द्या. उपाय, शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घाला. पुढील राशी आहे मीन. आध्यात्मिक झुकाव जाणवतोय. प्रियजनांसोबत वेळ घालवाल. उपाय, गुरुवारी मंदिरात केळी अर्पण करा. मंडळी, तुम्हाला कोणता उपाय सोपा आणि उपयुक्त वाटला? खाली कमेंटमध्ये तुमची राशी आणि जो उपाय करणार आहात तो उपाय लिहा. पुढील व्हिडिओत ते उपाय मी वाचून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.